पाझर तळ्यातूनच बेकायदेशीर मुरुम उपसा, शेतकऱ्यांना मोबदला दिल्याशिवाय तळ्याचे सुशोभीकरण थांबवा, महादेव घुले. केज नगरपंचायत हद्दीतील राजीव गांधी पाझर तलाव परिसरात बेकायदेशीररित्या मुरुम उपसा सुरू असल्याने संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे या धरणाच्या बांधकामासाठी टाकळी गावातील एकोणवीस शेतकऱ्यांची जमीन घेतली असून न्यायालयाने शेतकऱ्यांना मोबदला देण्याचे आदेश दिले तरी अद्याप कोणत्याही शेतकऱ्याला मोबदला मिळालेला नाही. तरी देखील तलावाचे सुशोभीकरणाचे काम गुपचूपपणे सुरू असल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात शंकर भीमराव घुले, अण्णा भीमराव घुले, अच्युतराव राणबा घुले, यशवंत रामभाऊ घुले, जयवंत रामभाऊ घुले, गणपत लक्ष्मण घुले यांच्यासह चौदा शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग केज, तहसीलदार केज व नगरपंचायत मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले. या निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की शेतकऱ्यांचा संपूर्ण मोबदला मिळाल्याशिवाय तलावातून कोणताही मुरुम उपसा किंवा सुशोभीकरणाचे काम सुरू करू नये. तसेच तलावाचा बांध दुरुस्त करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या या निवेदनावर एकोणवीस शेतकऱ्यांच्या सह्या असून त्यांच्या मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे केज तालुका अध्यक्ष महादेव घुले यांनी केली आहे. या प्रकरणामुळे केज शहरात पुन्हा एकदा प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून संबंधित विभागांकडून तातडीने शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी होत आहे. राजीव गांधी पाझर तलावातील राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने बेकायदेशीर मुरुम उपसा मोठ्या प्रमाणात होत असून प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही. तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे केज तालुका अध्यक्ष महादेव घुले यांनी म्हटले आहे.